आज होता संडे, तर माझी छान अशी देवपूजा झालेली आहे. तर आम्ही आज जाणार होतो खारावड्याचा म्हसोबा, आमचं ग्रामदैवत आहे. तर माझे मिस्टरांनी आम्ही निघालो. तर तुम्हाला मंदिर पण दाखवते. तर आम्ही नांदेड सिटी शिवणे या साईडने चाललो होतो. दरवेळेस आम्ही चांदणी चौकातूनच जात असतो, पण तिकडून खूप ट्राफिक लागतं, त्यामुळे आम्ही ह्या रोडने चाललो होतो. तर खडकवासल्याचं पण मस्त धरण वगैरे, तिथलं पण मस्त फोटोज वगैरे काढले. त्यानंतर पोहोचलो आम्ही मंदिरामध्ये. तर मंदिरात पण बऱ्यापैकी गर्दी होती. तर बाहेरून तर खूपच छान आहे मंदिर, तुम्ही पण एकदा नक्की येऊन दर्शन घ्या. त्यानंतर मग गेलो आम्ही मम्मीकडे, तर तिथं मेदूवडे आणि चटणी असा मस्त नाश्ता करून घेतला. मग त्यानंतर मोठी बहीण पण आली होती. तर मला मी धरून 4 बहिणी आहेत आम्ही, भाऊ नाही आहे मला. तर सगळ्याजणी आलो होतो आम्ही. तर असं सगळेजण एकत्र आले की खूप भारी वाटतं. खूप दिवसांनी भेटलो होतो आम्ही असं एकत्र. नाहीतर आम्ही लग्न किंवा कोणाचं काय असं कार्यक्रम असेल तरच आम्ही भेटतो, नाहीतर आम्ही जास्त काही भेटत नाही. आणि मग मस्त स्वयंपाक वगैरे करून घेतला. चिकन पण मस्त भाजी केली चिकनची पण. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवताना पण चांगल्या गप्पा रंगल्या होत्या आमच्या. मग मस्त आम्ही गप्पा मारत जेवण करून घेतलं. आणि माझ्या मोठ्या बहिणीने काही पैंजण आणले होते, तर मग त्यातले मला पण एक डिझाईन आवडली, तर मी पण ती घेतलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग?